आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा थकबाकी ग्रॅज्युएटी पेन्शन पी पी ओ कर्मचारीने आणि पेन्शनधारकाच्या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतर आली चांगली बातमी सहा मे दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा समोरील बेलायकोनला क्लिक करा निश्चित नवनवीन अपडेट अखिल तांबूळसर क्लासेस चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकाच्या थक थकबाकी आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहेत ज्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे चला तर मग प्रत्येक बातमी जाणून घेऊया सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैध आहे सी आर पी एफ हेड कॉन्स्टेबल संतोष कुमार तिवारी यांच्यावर आपल्या सहकार्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली ते ह्यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले जे अठ्ठावीस जुलै दोन हजार सहा रोजी फेटाळण्यात आले त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले सर्वोच्च न्यायालयानेही याचिकर्त्यांचा दोषी ठरवून सक्तीच्या निवृत्ती कायम ठेवली सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीच्या निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅज्युएटीचा हक्क निवृत्तीच्या वयावर नाहीतर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो काय होते संपूर्ण प्रकरण करता एका अनुदानित इंटर कॉलेजमध्ये शिक्षक होता ज्यांनी वयाच्या सत्ताव्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती दहा वर्षे व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय तो किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाही याची क का करते ग्रॅज्युएशनसाठी पात्र नव्हता कारण ती फक्त आदेशाच्या कक्षेबाहेर होती त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आले जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपल्या आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅज्युटी देय आहे त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयाने गेले त्या ज्यावर न्यायालयाने म्हटले की जिथे एखादा व्यक्तीला साठ वर्षाच्या ऐवजी बासष्टव्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याचा ग्रॅज्युटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार ना नाही ग्रॅज्युटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे अकरा वर्षांनी कम्युटेशन रिस्टोरेशन पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्युनिटेशनबाबत मोठा निर्णय दिला आहे रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्युनिटेशन पुनः संचयित करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी केला आहे मंच पाहिजे कारण दोन हजार सहापासून व्याजदर कमी होत आहे जो दोन हजार दहामध्ये आठ टक्के होता सध्या सुमारे साठ टक्के आहे अशा प्रकारे गणना केल्यास कम्यु कम्युनिटेशनची वसुली दहा वर्ष आणि आठ महिन्यात होते म्हणून कम्युनिटेशनचीच पुनर्स्थापना पंधरा वर्षाहून अकरा वर्षापर्यंत कमी करावी अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहेत निवृत्ती वे वेतनधारकाची त्यांच्या पी वेतन पी ओमध्ये आवश्यक दुरुस्त्या करावे जर तुम्ही निवृत्ती वेतनधारक असाल तर तुमचे पी पी ओ तपासत राहा जर त्यात काय चूक असेल तर ती दुरुस्ती करा चुकीच्या नोंदणीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते एक पेन्शनधारकाचे एक लाख सतरा हजार रुपयाचे नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे त्यानंतर पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे रामलाल केसरवानी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते पी पी ओमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले जरी त्याच्या पी पी ओमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे एकवीस महिन्याची थकबाकी भरली गेली नाही अशा प्रकारे तुमच्या पी पी ओमध्ये काही चुका झाली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी सी जी एच एस लाभार्थ्यासाठी मोठी बातमी लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दानाचा घेराव घालतील रांची जी पी ओ परिसरात पेन्शनधारक संघटनाची बैठक झाली ज्यामध्ये पेन्शनधारकांनी निर्णय घेतला आहे की जूनमध्ये सी जी एस एसच्या अतिरिक्त संचालकांच्या दानात घेराव घालण्यात आले येईल पेन्शनधारकाच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत तसेच सी जी एच एस वेलनेस सेंटरमध्ये त्यांची सुनावणीही नाही वैद्यकीय बिले प्रलंबित आहे या सर्व प्रश्नाबाबत सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दानात घेराव घालण्यात येणार आहे